बघा आता मी गया बिया सगळ्या भांड्या आता कटर केलेला. आता ही टाकल्या बघा ह्यांना. तर संध्याकाळचे 5 वाजले, त्या वैरण टाकल्या त्या ह्यांना. आता ही उद्या सकाळी कटर करून ठेवायचं, उद्या सकाळी ह्यांना टाकायचं. चला आपण आता नंद्याकडे जाऊ. बघा आमचा नंद्या कसं झालं बघा. काय सुद्धा खाईना झालं आता 2-3 दिवस झालं तरी लगेच डॉक्टर बोलवलं तरी बी काय उपचार होईना त्याच्यावर. मग पाय बी कसं झालं त्याला आता शेडमध्ये नेऊन बांधतो. पाऊस बी आला जरा आता. बघा हो कसं झालंय, पूर्ण अशा गाठी गाठी उठले ते बघा. किती चिखल झालाय बघा इथं खाली. पाऊस जरा येऊन गेल्यामुळं चिखल झालाय. बघा हे कसं झाले बघा, पाय बी एकदम सुजले. काहीच खात नाही, मॅस बी खात नाही, काहीच खात नाही. बघा ही पाय बी हो कसं झालं ते बघा, हत्तीवाणी झालं ते. हो पाय बघा हो कसं सुजले ते बघा एकदम. लय अवघड झाले बघा आमच्या बस. पूर्ण असे फोड्या फोड्या उठले ते सगळ्या अंगाशीला बघा. पूर्ण ह्यांना बोलाय बी येत नाही, काय सांगाय बी येत नाही, काहीच करता येत नाही बघा. एकदम मुकचित्रा वाचल्या कसं किती वाईट वाटते ना. आपल्याला येत ना किती होत असेल, ह्यांना किती येत होते त्या बघा. बघा एकदम कसं दिसायला लागले, पूर्ण असं सुजले. आता जरा थोडा पाऊस आल्यामुळं कसं झाले बघा अंग ह्याचं एकदम असं लय कष्टलं होतं पूर्ण एकदम. हुड्या बेड्या एकदम भारी मारत होता पूर्ण. आता बघ कसं झालं, पूर्ण अशा गाठी बिटी सुजल्या. कटर केले वैरण स्वतः खाईन आता. पूर्ण एकदम असं अंग सुंदर झालं एकदम. बघा कसलं वाईट वाटतंय का नाही. मुकोची तरफ ती मुकोची तरफ माणूस असलं काय बी करतंय, दवाखान्यात पळतंय, काय बी करू शकते खरं. आपल्या बघा नंद्या कसं झाला एकदम असं ते खराब झालं. 2च दिवस झालं पूर्ण अंगाशी फोड्या फोड्या बाहेर आल्या त्या. एकदम एकदम वाईट वाटतंय का नाही. काय तर झालं शेतकऱ्याला, काय तर होईल म्हणते माणूस आणि खरं काय तर होतंय बाबा. बघा एकदम कसं झालंय, पूर्ण असं सुंदर झालंय. नाहीतर पूर्ण हुड्या बिड्या मारायचा गडी पूर्ण आता कुचंबलाय बघा, जाग्याला बसलाय. काय लय अवघड आहे बघा शेतकऱ्यापाशी काय जरी असलं तरी. होय, असं सांभाळले काय तर होईल म्हणलं वाटलं पुढं करत. काय अहो अशा गाठी पूर्ण बघा दिसल्या तुम्हाला गाठी होईल एकदम असं सुन्न झाले बघा त्याला. आता बघू संध्याकाळी धूरबीर करू लिंबा बिंबाचा, काय होते काय काय होते बघू. आता डॉक्टर आता येते दररोज, डॉक्टर येते ते जाते तर ट्रीटमेंट करते, तर त्यांचं त्यांचं त्यांनी काम करते ते. आता आपलं आपण आपण काय तर आयुर्वेदिक करू मग. बघा आता कमी होतं आहे का नाही काय माहीत. बघा पूर्ण असं हे झाले, भरले त्याचा गळा बिळा. बघा चिखल जरा मग अशी पाऊस झाला तिकडे लाज जवळ बी बांधता येत नाही ना शेडमध्ये. सगळ्या गयाला परत दुसऱ्या शिंदा झालं काय करायचं, लय अवघड आहे बघा. शेडमध्ये बांधावं तर एक पंचायत आहे, सगळ्या गाया बी तिथं जवळच आहे त्या, त्यामुळे ह्याला बांधता बी येत नाही, काय म्हणत नाही. डॉक्टर म्हणते बांधू नका. तर बघत काय काय होते, नाही कुठं तर कोपऱ्यात तरी जागा करावं लागणार आहे शेडमध्ये. चला मग आता आपण त्याला.